गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यात खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी ठाम मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर यांनी केली आहे. या संदर्भात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अक्कलकोटचे निवासी नायब तहसीलदार दत्तात्रय गायकवाड यांना निवेदन देण्यात आले.
आज राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट शहर तालुक्याच्या वतीनं अक्कलकोटचे तहसीलदार माननीय विनायक मगर साहेब यांना आज गेल्या आठवड्यामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला, त्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं फार मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळपास माझ्या मते 80% पिकाचं नुकसान या खरीप पिकाचं झालेलं आहे. तरी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही उद्यापासून प्रत्येक तालुक्यातील सर्व विभागातील सर्व मंडळ अधिकारी तसेच तलाठी यांना आपण आदेश देऊन शेतकऱ्यांच्या खरीप पिकात झालेल्या नुकसानीचं पंचनामा करून तरी त्याचा अहवाल शासनाला पाठवून आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना मागणी केली केली आहे की एकरी 50,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना अनुदान शासनाकडनं मिळावं, यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. जर येणाऱ्या आठवड्याभरात जर या तहसीलदार साहेबाकडून जर कुठल्याही प्रकारची जर पंचनामे स्थळपाणी जर झाली नाही, तर पुढच्या सोमवारी आम्ही याच तहसील ऑफिससमोर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.